नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो. नवीन वर्षाची सुरुवात सुख, समृद्धी, वैभव आणि यशाने आणि प्रगतीने व्हावी असे प्रत्येकाला वाटते. पण काही वस्तू घरात आणल्यास आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि श्रीमंती येण्यास आपल्या जीवनात प्रभाव पडतो. या वस्तू फक्त आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी नाही, तर आपल्या कुटुंबाचे आर्थिक सौख्य आणि प्रगतीसाठीही उपयुक्त होऊ शकतात. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्यामुळे आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि चैतन्याचे वातावरण घेऊन येतील? हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला खूप महत्त्व आहे आणि त्यानुसार उगवत्या सूर्याचे चित्र घरात लावणे शुभ आणि सकारात्मक परिणाम देते. हे घरात लावल्याने घर सुंदर तर दिसते आणि आपले नशीब म्हणा किंवा व्यवसायात सुद्धा प्रगती होते. तसेच धातूचे कासवही घरात ठेवणे खूप शुभ परिणाम देते आणि हे खूप शुभही समजले जाते. त्यात धातूचे, चांदीचे, पितळेचे यापैकी कोणत्याही प्रकारचे कासव तुम्ही घरात ठेवू शकता. ते तुम्ही आपल्या देवघरात किंवा उत्तर दिशेलाही ठेवू शकता, ज्यामुळे घरात आपल्याला खूप चांगला बदल घडून आलेला दिसेल. लाजाळूचे झाड हे शनिदेवाशी जोडले जाते आणि घराला नजर लागू नये किंवा नजरदोष दूर व्हावा म्हणून लाजाळूचे झाड लावले जाते. तसेच हे झाड घरात असल्यामुळे घरातील आर्थिक स्थिती चांगली राहते. त्यामुळे नवीन वर्षात तुम्ही लाजाळूचे झाड नक्की लावावं. आपल्या घरामध्ये मोरपीसही तुम्ही ठेवू शकता. किचनमध्ये दक्षिण दिशेला 2 मोरपीस लावावी. तसेच 2 मोरपीस तुमच्या हॉलमध्ये आणि कृष्णाला प्रिय हे मोरपीस तुम्ही देवघरातही ठेवू शकता. तसेच नवीन वर्षाला खरेदी करण्यासाठी अजून एक वस्तू म्हणजे गोमातेची मूर्ती. तुम्ही या नवीन वर्षात गोमातेची मूर्ती नक्की खरेदी करू शकता, जेणेकरून त्या स्वरूपात आपल्या घरात 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल. तर या वर्षात अशीच काही छोटे मोठे उपाय करून आणि येणाऱ्या नवीन वर्षात आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. पण हे फक्त उपाय म्हणून नाही, तर त्यामागे आपली स्वच्छ भावना आणि विश्वास हवा. हे उपाय विश्वासाने करा आणि जीवनात प्रगतीचे मार्ग खुले करण्याचा मार्ग बनवा. तर कसा वाटला हा व्हिडिओ? श्री स्वामी समर्थ.